नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आपण हवामान अंदाज हा आज बघणार आहोत. तर हा व्हिडिओ सविस्तर नक्की बघा.
धामणगाव तालुका सेलू जिल्हा. की शेतकऱ्यांनो, तुम्ही काय करा, नऊ तारखेपासून तुम्ही तुमच्या हळदी, कांदे, गहू, हरभरा झाकून ठेवा, कारण की आज पाऊस येणार आहे. योगायोगाने इथं माझ्या संपूर्ण सेलू तालुक्यातले शेतकरी जमले तर पाऊस सुरू झाला आहे. आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो, आणखी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, नऊ एप्रिल नऊ एप्रिल पासून ते अठरा एप्रिल दरम्यान राज्य म्हणजे आपल्या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून तुम्ही काय करा, तुम्ही तुमची हळद असेल, गहू असेल, कांदा असेल झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये नऊ ते अठरा दरम्यान परत भाग बदलत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. सर्वदूर पडणार नाही, पण पाऊस मात्र येणार आहे. आणि योगायोगाने सांगतो की मी परभणी जिल्हा लोकसभा मतदारसंघामधून सतरा परभणी लोकसभा सतरा मतदारसंघातून मी.